नंतर मग मी वर्कआउट करायला सुरुवात केली. सरांनी सांगितलं, मी सगळ्या त्यांच्या सूचना फॉलो केल्या. त्यांनी सांगितलेला डाएट प्लॅन मी फॉलो केला. आणि आश्चर्य असं की काय, 3 महिन्यानंतर मी ज्या वेळेला जाऊन चेक केलं त्यावेळेला माझा बीपी नॉर्मल आला होता आणि शुगरची गोळी सुद्धा डॉक्टर म्हटले की आता तुम्हाला घेण्याची गरज नाही. मग मला सुद्धा त्याचं आश्चर्य वाटलं, डॉक्टरांना सुद्धा ते खरं आश्चर्यच वाटलं. म्हणजे एवढी तुमची शुगर आणि बीपी होता, तुम्ही काय केलं नेमकं? तर त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की मी असं असं वर्कआउट आणि आपलं हे सकस संतुलित आहार घेतो. तर त्यांना सुद्धा ते म्हणजे आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले की त्यांचा नंबर वगैरे घेतला होता आणि म्हणाले की असं कुणी असेल तर मी त्यांना नक्की हे सुचवेल. अशा पद्धतीने नंतर माझे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आले आणि मी ते दाखवले होते सगळ्यांना की डॉक्टरांकडे चेक केलं.
सर, सलग किती वर्ष आपण शुगरची गोळी घेतलीत आणि किती वर्ष आपण बीपीची गोळी सलग घेतलीत?
वयाच्या 27व्या वर्षी.